यानंतर बातमी नागपूरची. नागपुरातील पोलिसांची रिक्त पदं कधी भरणार असा सवाल आता नागपूर खंडपीठानं राज्य सरकारला विचारलेला आहे. भरतीबाबत तेवीस जूनपर्यंत प्रतिज्ञापत्र सादर करा असे आदेश नागपूर खंडपीठानं राज्य सरकारला दिले आहेत. नागपूरमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून, खरं तर गेल्या बऱ्याच काळापासून पोलिसांची अनेक पदं रिक्त आहेत आणि त्यामुळे ही पोलिसांची रिक्त पदं भरणार तरी कधी असा सवाल नागपूर खंडपीठानं राज्य सरकारला विचारलेला आहे. तसंच या संदर्भात प्रतिज्ञापत्र सादर करा असे सुद्धा निर्देश न्यायालयानं राज्य सरकारला दिले आहेत. आपण पाहतोय नागपूर खंडपीठाने राज्य सरकारला निर्देश दिलेले आहेत. नागपूरमध्ये पोलीस खात्यात अनेक पदं खरं तर रिक्त आहेत, गेल्या अनेक काळापासून रिक्त आहेत. त्याच्यामुळे तुटपुंजा फौजफाट्यातच पोलिसांना कायदा आणि सुव्यवस्था राखावी लागते. पोलीस यंत्रणेवर प्रचंड ताण येतो आणि त्यामुळे ही रिक्त पदं भरणार कधी असा सवाल नागपूर खंडपीठानं राज्य सरकारला विचारला आहे.